रोहा पोलीस ठाणे आणि श्री विवेकानंद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट रोहा यांच्या संयुक्त विद्यमानं रोहा पोलीस ठाणे या आवारात एकशे एक झाडाचं वृक्षारोपण करण्यात आलं.
रोहा पोलीस ठाणे आणि श्री विवेकानंद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट रोहा यांच्या संयुक्त विद्यमाने रोहा पोलीस ठाणे आवारात एकशे एक झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रोहा विभाग शैलेश काळे म्हणाले, वृक्षारोपण करण्याचा मुख्य उद्देश समाजातील गुंडगिरी संपवणे यांच्यासह पर्यावरण समतोल राखणे असा आहे. त्या अनुषंगाने रोहा पोलीस ठाणे आणि श्री विवेकानंद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट रोहा यांच्या संयुक्त विद्यमाने एकशे एक झाडांचे वृक्षारोपण करणार असून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी पोलीस कर्मचाऱ्यांवर सोपविण्यात येणार आहे आणि या वृक्षांचे संगोपन योग्य प्रकारे होत आहे ना याचे वेळोवेळी निरीक्षण केले जाणार आहे. या कार्यक्रमात उपस्थित असलेले पर्यावरण आणि वृक्षप्रेमी ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र जाधव यांनी सांगितले की सध्या वणवे लागण्याचे प्रमाण देखील खूप वाढले आहे. जर पुढील दोन चार वर्षात वणवे लागले नाही तर झाडे लावण्याची गरज देखील उरणार नाही. निसर्ग चक्र असे आहे की ते स्वतःच झाडे तयार करत असते. यावेळी रोहा उपविभागीय पोलीस अधिकारी शैलेश काळे, पोलीस निरीक्षक देविदास मुपडे, पर्यावरण प्रेमी ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र जाधव, रोहा प्रेस क्लब अध्यक्ष सुहास खरीवाले, निसर्गप्रेमी सुरेंद्र निंबाळकर, महिला सुरक्षा संघटना विभाग प्रमुख सरिता पालांडे, सदस्य Dharmashila Shah, Excel company C S R head Sushil Rudekar, N C C विद्यार्थी आणि सर्व पोलीस कर्मचारी, पत्रकार आदींसह वृक्षप्रेमी उपस्थित होते.
रोहा पोलीस स्टेशन आणि स्वामी विवेकानंद रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने अ, रोहा पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये अ, वृक्षारोपणाचा आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही एकशे एक रोपं या पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये लावणार आहोत. त्यामध्ये काही फुलझाडं आहेत, त्याचबरोबर काही फळांची झाडं आहेत, त्याचबरोबर काही अ, रानटी अ, मोठी झाडं पण आहेत.
मोठी झाड.
या अ, वृक्षारोपणाचा मूळ मूळ उद्देश म्हणजे अ, समाजातील अ, जी काही अ, गुंडगिरी सुरू झालेली आहे त्या याच्यासोबत लढण्यासोबतच आपण पर्यावरणाचा रा होणारा ऱ्हास जो आहे तो थांबवण्याचा हा आपला एक मूळ उद्देश आहे. ही एक लोक चळवळ करण्याचा आमचा मानस आहे. या माध्यमातून अ, या परिसरामध्ये जास्तीत जास्त अ, झाडं लावून या ठिकाणचं पर्यावरण रक्षण करण्याची एक जबाबदारी पोलीस विभागाने एक नवीन उपक्रम म्हणून हाती घेतलेली आहे.
सर, वृक्ष लावणे सोपं, पण ह्याच्या पुढच्या संगोपनाविषयी तुमचं काय नियोजन आहे ते जरा माहिती द्या.
आम्ही अ, पोलीस स्टेशनमधील प्रत्येक कर्मचारी यांच्याकडं अ, काही ठराविक झाडांचं संगोपनाची जबाबदारी त्यांच्याकडे देणार आहोत. त्या माध्यमातून त्या कर्मचाऱ्यांना त्या झाडाचं संगोपन करायचं आहे आणि त्या अनुषंगानं त्याचा मंथली आम्ही रिव्ह्यू घेऊन ते स- संगोपन चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे का या अनुषंगानं त्या कर्मचाऱ्यांचा आम्ही
धन्यवाद. अ, झाडांच्या बाबतीत तुम्ही <laughs> बरंच काही रिसर्च आणि स्वतःहून त्या ह्याच्यात हे करत असता. झाडांच्या बाबतीत तुम्हाला चांगलं माहिती आहे, मग ह्या बाबत जरा थोडंसं मार्गदर्शन व्हावं.
आज रोहा पोलीस प्रशासनाने आपल्याला एका चांगल्या उपक्रमासाठी बोलवलेला आहे. लोकांची, समाजाची, नागरिकांची सुरक्षा करता करता पर्यावरणाची सुरक्षा करावी हा एक चांगला हेतू मला असं वाटतं रोहा तालुक्यामध्ये वृक्षारोपणाचा आज पहिला एक चांगला पायंडा पोलीस प्रशासनाने पार पाडलेला आहे. आणि विवेकानंद रिसर्च जी संस्था आहे, अनेक कृषी क्षेत्रामध्ये तालुक्यामध्ये एक चांगलं काम करते आहेत. रुहेलकर साहेब आहेत, नंतर आज काळे सर आहेत, मोपडे सा साहेब आहेत आणि खरंच विविध क्षेत्रातील पत्रकार सर्व मान्यवर या ठिकाणी आहे. एक खूप आनंद वाटतो की आज आपण जर उष्णता किंवा इतर जर आपण जर पाहिलं, ग्लोबल वॉर्मिंगमध्ये आपल्याला जगता जगता मुश्किल होण्याची परिस्थिती येते की काय, कारण आज दिल्ली राजस्थानामध्ये जर पाहिलं तर बावन्नच्या वरती टेम्परेचर गेलेलं आहे. तर आपण कुठेतरी आज जागृत झालं पाहिजे. आज मुलांच्या हातामध्ये मोबाईल आहे, मुलांच्या हातामध्ये गाडी आहेत, परंतु मुलांच्या हातामध्ये पर्यावरण, मुलांच्या हातामध्ये एक निसर्गाचे स्वास्थ्य आपण देण्याचा हा एक चांगला उपक्रम मला असं वाटतं एक आहे. आणि झाडांचं गमती जमती भरपूर काहीतरी आपण बोलू, पण ह्या उपक्रमाला तर शुभेच्छा आहेतच. परंतु माझा ज्या झाडावर जास्त प्रेम आहे तो चेरी झाड आहे. मी पुण्यावरून सात आठ वर्षापूर्वी एक चेरी झाड आणला होता, त्याला आपण सिंगापुरी चेरी म्हणतो, कारण तो देशी आपलं जंगली झाड आहे, परंतु छोटी फळं माणूससुद्धा खातो, प्रचंड गोड फळं आहेत. त्या एवढं त्या झाडावर पक्षी येतात आणि पक्षाच्या विष्ठेतून पुन्हा नवीन झाडांची निर्मिती होते. आणि माझ्या शेतावर आजसुद्धा पन्नास साठ झाड पन्नास साठ झाडं अशी ठेवलेली आहे आणि व्हॉट्सअपला नेहमी टाकतो की झाडं मोफत घेऊन जा, फक्त रुजवण्याची हमी द्या. आणि आपण झाडं लावतो, त्याच्यानंतर एक चांगला कार्यक्रम असल्याचा आपण एक पुढे येतो, परंतु झाडांचं संगोपन करणं एक दोन वर्षाचा कालावधी असतो, पण चांगली जर आपण का झाडांची काळजी घेतली तर नक्कीच आपण पर्यावरण पुन्हा पुन्हा फुलूया. आणि आज इथे तरुण आहेत, तिकडे मुलं आहेत, त्यांची जबाबदारी मोठी आहे की वणवा लागण्याचा जो प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. मी तर म्हणतो आपल्याला जंगलामध्ये झाडं लावण्याची काही गरज नाही.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.